नमस्कार मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात प्रेस मराठी ताजा घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा मराठ्यांचा काळी संघर्ष योद्धा सन्मानिय मनोज जरांगे पाटील नांदेड मध्ये जमलेला हा मराठ्यांचा मास्क पाहू सन्मानिय मनोज जरंगे पाटील यांना विनंती करते की आपण मराठा समाजाला संबोधित करावा सन्मानियोजे सन्मानियोजे मराठा समाजाचा प्रश्नासाठी मराठ्यांनी पुन्हा एकदा ठरवलं आपल्या लेखराला आपल्याला न्याय द्यायचं असलं तर माता मावल्या अस बारीक सुद्धा आपले हयात पूर्ण लेकरणस ना आरक्षणाची गेली पण आपल्या लेकरा वाटू आता होऊ द्यायचं नाही म्हणून मकारे माणसं सुद्धा आपल्या नातवाला न्याय मिळाला म्हणून रस्त्यावरती उतरली सरकारनं मराठ्यांवर किती टाकली ते मध्ये हलवून पिलो म्हणायचं नाही आता गाजीबाद माझा सरकारनं मराठ्यांवरती डाव टाकायचं ठरवलं सरकारने छगन भुजबळच्या माध्यमातून पुन्हा सरकार त्याच्या आरक्षणाला पाहायला लागलं सरकारने त्याला मंत्रिपदही दिलं त्या मंत्री पदाच्या जोरावर त्यानं ओबीसीचे पडेल फिडेल सगळे आमदार गोळा करायला सुरुवात केली बहुतेक देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं असावं की तू यांना गोळा कर मिला साथ देतो कारण ज्या सरकारमध्ये छगन भुजबळ राहतोय मग इतकी मस्ती आलीच कशाची मराठ्यांचा अंतर्वालीत सांगताच आंदोलन सुरू आहे अंतर्वालीत मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे आंदोलनाच्या समोरच आंदोलन बसवलं याचा अर्थ होतो छगन भुजबळ हा सरकारचा पाठिंबा आहे आणि मराठ्यांशी त्यांना दंगल घडून आणायची <श्णारी> मराठ्यांना मी शांततेच आव्हान केलं आणि मराठा शांत बसला जर मराठ्यांनी ठरवलं असतं छगन भुजबळला दंगल करायची आणि छगन भुजबळला उत्तर द्यायचं तर मराठ्यांनी त्याला चेटी सुद्धा घालून दिली असती पण मराठ्यांवरती ते संस्कार नाहीयेत मराठा एकदा शांत म्हणलं की शांतच राहतो कोणाच्या पायाला पाय लावत नाही पुन्हा पाय सुद्धा पडत नाही या मराठा समाजाला माझे हात जोडले नये तुम्हाला मी मायबाप मानलाय तुमच्याशी मी कधी दगा करणार नाही फक्त शांत देत राहा आपल्याला शांततेने युद्ध जिंकायच यांनी किती दंगल घडवण्याचा प्रयत्न केला वाद लावायचा प्रयत्न केला तरी मराठ्यांनी हात उचलायचा गावखेड्यातल्या ओबीसी बांधवाने मराठा बांधवाने एकमेकांच्या अंगावर नाही जायचं शांत राहायचं हे शांततेच युद्ध कोणालाच मिळत नाही मराठा समाजाला मी मायबाप मानल मराठा समाजाने प्रामाणिकपणानं माझ्यावर मुलगा म्हणून मुल विश्वास ठेवलं आणि तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो मराठा समाजाशी मी एवढा सुद्धा दगा फटका केलेला ना नाही माझ्या शरीराची पुरी चांगली होऊन बसली उठताना मला शरीर साथ नाही सरकारनं माझ्यावरचे हल्ले करायचे प्रयत्न केले माझ्या विरुद्ध षडयंत्र रचले मला जेलमध्ये टाकासाठी एसआयटी सुद्धा नेमली पण हा मराठा खानदानी जातवान मराठ्यांचे क्षेत्र आवडते मी भेट सुद्धा नाही माग सुद्धा सरकार नाही तुम्हाला दिलेला शब्द आणि सहा करोड मराठा माझा जो आशाना आणि अपेक्षेना माझ्याकडे बघतोय कि हे पोर्ग निष्ठावान आहे या शब्दाला मी कधीच तुमचा डाग लागू देणार नाही सरकारचं मायबाप हेच दुःख नाही मी त्यांना मॅनेज बी होत नाही विकत नाही फुटत नाही बाकीच्या लोकांसारख्या मी नाही केलं खरं सांगतो तुम्हाला छत्रपतीच्या पवित्र भूमीत उभा आहे आणि त्यांच्या पुतळ्याजवळ उभा आहे काही दिलं असतं पण सगळ्यावरती लाथ मारली फक्त माझ्या जातीसाठी yeah. आई बापा माझी एकच इच्छा आहे शेवटची माझ्या गोरगरीब मराठ्यांना करोडो मराठ्यांना आरक्षण देऊन त्या पोरांच्या अंगावर वर्दी चाललेली बघायची yeah. बस एवढं yeah. मराठा मायबापा बाप दिवस कष्ट करायला लागलेत मराठ्यांच्या नोकरदार वर्गाने एक एक रुपये माग ठेवून मुलं शिकवले व्यावसायिक मराठ्यांनी सुद्धा एक एक रुपये जमा करून आपले लेकर शिकवले मराठ्यांनी वेळोप्रसंगी उसा तोडले आपल्या आईबापानं वेळेप्रसंगी वे मुलाला मुलीला जर पैसे कमी पडले व्याजानं काढले वेळ प्रसंगी त्या माय बापाचं रानही गेला सावकाराच्या घशात गेलं पण लेकराला शिकवण्यात मायबाप मराठा कधी कमी पडला नाही पण या आरक्षणानं मरा घात केलाय लाखाने मराठ्यांचे पोर सुशिक्षित बेकार म्हणून आई समोर वेचणी होऊन हिंडायला लागले म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता काही झालं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय हटायचं नाही आपला मराठा नोकरदार असणाऱ्यांच्या सुद्धा भरत्या होत नाही जो कोणी मराठा अधिकारी मग क्षेत्र कोणतं असू द्या त्यालाही धमकवलं जात आहे त्याला काय म्हणतात माहित आहे तुम्हाला आपल्या मराठ्यांच्या अधिकाऱ्याला हे दोन चार डबडे गोळा होऊन हे म्हणते तू मराठ्याचा म्हणून काम करीत नाही का आमचं आपण त्यांच्या अधिकाऱ्याला कधी म्हणतो का तू ह्या जातीचा आहे म्हणून आमचं करत नाही रक्षण करा समाजानं आपल्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा पाठीशी उभारायचं शिका अधिकाऱ्यांना त्रास देते आपल्या गोरगरीब मराठ्यांना शेवटच सांगायचंय आणि सकाळपासून हिंडतो माया टांगड्या दुखायला लागल्या तर तुमच्या पार मोडून गेल्या असतात पाठ देशे उरप नांदेड नगरीतून शेवटचं सांगतो नाही काय मारतो काय ना, ना। कौरच चलून देखून तुम्ही देऊ पूर्वीच्या काळात पाटील शब्द लय नाव ठेवते पाटला ना असा फोटा ठोकला मला तर ते सोशल मीडियावर त्याच्यावर मला म्हणते छगन भुजबळ तेव्हा म्हणतो याला कायद्याचा अभ्यास नाही घटनेचा अभ्यास नाही चौथी नापाशी हे गावठी मी गाव ठेवून दे मी पार आहे तुला काय करायचं मला काय लग्न करायचं का तयास मी पार पाग आहे मी पण मराठ्यांना न मिळणार सत्तर वर्षाचं आरक्षण आतापर्यंत दीड कोटी मराठ्यांना दिलं की तो आज पुरा पाडा आहे मला काहीच कळत नाही तू पायाने चलतो मी टकोऱ्यावर चलवतो तू घटनेचा कायद्याचा अभ्यास घे पण माझा मराठा समाज पुरा खचला होता आता कधी मराठ्यांना आरक्षण मिळेल की नाही पण मराठ्यांना कळालं आता इमानदारीचा उठाव झालाय हे शांततेचं युद्ध सुरू झालं आता आरक्षण मिळणार मी सरकारला विचारलं होत चोपन लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या यावर मला खरं सांगा सापडल्यात का त्यांनी मला प्रोसिडिंग बुकवरती लिहून दिलेलंय आहे चोपन्न लाख नाही सत्तावन लाख नोंदी मराठ्यांच्या सापडल्या <affiliation> मग आता सत्तावन्न लाख सापडल्यात एका एकाच्या एका याच्यावर एका एका चाळीस चाळीस पन्नास पन्नास निघायला लागल्या आपण तीनच धरू तीन तरी दीड कोटी मराठा गेला की नाही आरक्षणात सगन भुजबळ कवा करायचं मी पागल येणार आहे तुला चक्कर आणली मी आणि तू जर आणखीन लय दिवस दिलस दे, दे लागला ना तुला जंगराच्याच जा गोळ्या घ्यावा लागणार सुद्धा तुला जंगाच घ्यावं लागतं इतका लांबी एक हैदराबाद गॅजेट लावण्यासाठी समिती हैदराबाद ला गेली येणार आहे मी लागली की नाही कामाला कामाला लागली का नाही आपला असा कचका असतो माझ या नांदेडच्या लाखो मराठ्यांच्या साक्षीनं एक फडणवीस साहेबांना विनंती करायची तुम्ही छगन भजबळाला बळ द्यायला लागला तर आमचं काही म्हणणं नाही तुम्ही त्याला बळ घ्या कडाला घेऊन हिंडा त्याचे मुखे घ्या आम्हाला नाही देणं घेणं पण तुम्ही जी त्याला टोळी जमा करायला सांगितली ओबीसीच्या नेत्याची आणि त्यांना आम्ही कधी शत्रू मानला नाही कधी विरोधक मानलो नाही तुम्ही आमच्या अंगावरती त्यांना ते घालायला लागलात आणि तुमचा दुसरा एक पण आहे की मी ओबीसीचे नेते एकत्र करून पाठीमाग जो निरेटिव्ह पसरला होता जो गैरसमज पसरला होता तो भरून काढणार पडव नाही साहेब तुम्ही गैरसमज भरून काढा खड्डे भरून काढा चढ उतार भरून काढा आम्हाला मराठ्यांना नाही देणे पण छगन भुजबळचं लय ऐकून राज्यातलं पुर भाजप संपून बसू नका माझ तुम्हाला आहे आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलेलं नाही कधी मानणारही नाही आमचं आहे ते आरक्षण द्या हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील जर छगन भुजबळ च्या ऐकून मराठ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला तर दोनशे अठ्याऐंशी उमेदवार पडत असते तुमचे छगन भुजबळ साहेब आम्हाला आमच्या लेकराच्या पुढे काय दिसत नाही आता भाजपच्या राष्ट्रवादीच्या काँग्रेस शिवसेनेच्या मराठ्यांनी ने ठरवलंय नेता मोठा करण्यापेक्षा आपल्या जातीचे स्वतःचे लेकर मोठे करू दहा टक्के मराठे सुधरतील राजकारणात जाऊ पण नव्वद टक्के मराठ्यांचं काय आणि या मनोज रांगिणी नेमका तोच विडा घेतला की दहा टक्के सुधरायचे नाही पण नव्वद टक्के गरीब मराठे सुधरायचे आणि त्यांची तीच पोटदुखी दुखी आहे की हे पोरग आपल्याला मॅनेज होत नाही फुटत नाही याला इतका बदनाम करा नाही तर याला संपवा आता संपू आले <णगी> ते सहा कुठे मराठ्या अंगावर जाते बदनाम करते तर माझ्या जोडत नाही बदनामी सारखं <णगी> माया किती पॅन्ट झटकेले तरी आठ ना खाली पडत नाही त्यामुळे यासाठी फेल झाली यासाठी एक कोणकडे गेली तिची तिलाच माहित आमचं म्हणणं साध आहे फडणवीस साहेब तुम्ही पाठीमागा असं म्हणले मला नावेला जाण हे बोलायची वेळ आली एकोणीसशे ऐंशी पासून ज्यांनी मराठ्यांना काहीच दिलं नाही त्यांच्या मागे मराठी पळायला लागली फडणवीस साहेब तुम्ही एक गोष्ट विचारला एकोणीसशे ऐंशी पासून त्यांनी आम्हाला काही दिलं नाही हे मराठ्यांना माहिती आमचं सोळा टक्के आरक्षण सुद्धा त्यांनी ओबीसी ला दिलं हे आम्हाला माहिती आमचं म्हणणं एवढं त्यांनी जी चूक केली ती तुम्ही का करताय दुरुस्त करा ना तेच तेच किती दिवस सांगणार त्यांनी चूक केली तुम्ही दुरुस्त करा आणि फडणवीस साहेब तुम्हाला आठवण करून देतो पुन्हा एकदा तुम्ही ती चूक दुरुस्त केली होती तेरा टक्के मराठ्यांना आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी तुम्हाला एकशे सहा आमदार निवडून दिले एकशे सहा आमदार हे तुम्ही विचारला आता तुम्ही छगन भुजबळ आमच्या विरोधात उभा केला बाकीच्या नेत्यांना तुम्ही बळ द्यायला लागलात आणि माई बापा हो, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगायला आलोय ओबीसीच्या छगन भुजबळची ची मागणी काय मराठ्यांच्या चोपन्न लाख दिलेल्या नोंदी रद्द करा आणि याला पाठबळ फडणवीस साहेबांचं सरकार म्हणजे मला एक सांगा आतापर्यंत यांना आरक्षण दिलं गेलं एकोणीसशे सदुसष्ट आरक्षण दिलं त्यावेळी एकशे ऐंशी जाती घातल्या त्याच्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुलबीय व्यवसायावर आधारित आरक्षण दिलं गेलं एकशे ऐंशी जातीमध्ये उदाहरणार्थ माळी समाजाची जाती या व्हिडिओबद्दल तुमचे मत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशा आज ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका